हे बघा, प्रकरण जसे जसे बाहेर पडत आहेत तशी तशी भूमिका आमची स्पष्ट आहे. आम्ही भ्रष्टाचाराच्या विरोधात आहोत. साईबाबा संस्थेचं प्रशासन चांगल्या पद्धतीने चाललं पाहिजे. नामदार विखे पाटील साहेब आहेत, डॉक्टर सुजयदादा विखे पाटील साहेब, त्यांचे आम्हाला आदेश आहे की साईबाबा संस्थांच्या बाबतीत, नगर परिषदेच्या बाबतीत असेल किंवा पोलीस स्टेशन असेल, सगळा कारभार एकदम सुरळीत चालला पाहिजे. पण ज्या पद्धतीनं हा जो कारभार चाललाय याच्यात बदनामी देशाची उरायली, याच्यात बदनामी राज्याची उरायली, याच्यात बदनामी नेत्यांची उरायली, याच्यात बदनामी साईबाबा संस्थांच्या भक्तांची उरायली. आणि ही बदनामी जर होत असेल तर ही बदनामी आम्ही सहन करणार नाही. प्रत्येक मुद्दा आम्ही घेणार, प्रत्येक मुद्दा त्याची शहानिशा केल्यानंतर तो शंभर टक्के आम्ही भ्रष्टाचार बाहेर काढून संबंधितांवर जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाही. तुम्हाला सांगतो, मंदिरात जे कर्मचारी त्यांचा पगार किती याचा तुम्ही मागून घ्या, किती पगार दर महिन्याला. हे लोक जर विमानाने बाहेर फिरायला जात असतील, समजा एअरपोर्टवर जाऊन सेल्फी काढता विमानासमोर, हा way to Mumbai, way to Delhi, हा on the way to America, चाललंय काय? तुमची कॅपॅसिटी काय? तुम्ही विमानाने फिरता काय? हा तुमचा पगार किती काय? कोणाच्या जीवावर चाललं? आज मंदिरात गेले दहा वर्ष झाले, काही काही लोकांच्या बदल्या झालेल्या नाही. इतकी मनमानी आहे. दोन पुजाऱ्यांना मारलं त्या ठिकाणी, बेदाम मारलं. ही तक्रार मी स्वतः कार्यकारी अधिकाऱ्यांना केलेली. काय झालं? काहीच नाही. ज्या पुजाऱ्यांना मारलं त्यांना माझ्याकडे घेऊन या, त्यांनी मला तक्रार दिली तर मी सांगल. अहो, ज्या पुजाऱ्याला मारलं मला म्हणजे दुसऱ्याच्या मार्फत ही माहिती मिळाली. पुजारी इतके घाबरलेले का त्यांची हिंमत होईना. गरीब आणि श्रीमंतची दरी म्हणजे श्रीमंत कोण? जो वरच्या पदावर बसणारा अधिकारी असेल तो श्रीमंत, आणि गरीब कोण? हे सगळे कर्मचारी. अरे लाजा वाटल्या पाहिजे हरामखोरांनो तुम्हाला. हा, तुम्ही फक्त लाभाचे पद तुम्हाला पाहिजे. मी मंदिर प्रमुख पाहिजे, मी प्रसादातला प्रमुख पाहिजे, हा मी पीआरओ मध्ये पाहिजे, सगळे पद तुम्हाला पाहिजे. माझा विषय एकदम सरळ आहे. दहा वर्ष झाले ना त्यांची बदली व्हायला पाहिजे. हे जे लाभाचे पद आहेत, पीआरओ असेल, मंदिर प्रमुख असेल, संरक्षण असेल, खरेदी असेल, डोनेशन काउंटर असतील, या लाभाच्या पदावर एक वर्षाच्या पुढे माणूस राहत राहता कामा नये. ज्या अर्थी त्याला दहा दहा वर्ष झाली, याच्या अर्थी त्यांच्या अंगात किती माज आहे बघा तुम्ही. हा माज जर उतरायचा असेल आणि हा माज जर कमी करायचा असेल तर कार्यकारी अधिकाऱ्यांनी तो निर्णय घेतला पाहिजे. जर त्यांनी निर्णय नाही घेतला तर तो निर्णय घ्यायला सुद्धा आम्ही भाग पाडू, यात काही शंका नाही. अनेक गोरगरीब कर्मचारी मला भेटले, अठ्ठावीस वर झाले स्वच्छता विभागात काम करतोय आम्ही, पंचवीस वर झाले स्वच्छता विभागात काम करतोय, एकोणतीस वर झाले स्वच्छता विभागात काम करतोय, अद्याप आमची बदली नाही. पण तुम्ही नीट लक्षात घ्या, वरिष्ठ अधिकारी बघा, दर टायमाला अधिकाऱ्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या गोट्या सोडायच्या आणि लाभाचे पद घ्यायचे. नीट विचार करा तुम्ही, नीट बघा तुम्ही, मंदिर प्रमुख कुठून कुठपर्यंत आलेला आहे, नीट नीट अभ्यास करा तुम्ही. बाकीचे लोक नाही का संस्थांमध्ये, कॅपॅसिटीवाले लोक नाही का संस्थांमध्ये? अरे पद बघा, पद काही लोकांच्या लायक्या नाही, ते अशा पदावर बसवले आणि ज्यांचे शिक्षण झालेले ते त्यांच्या खाली शिपाई. जर माहितीच्या अधिकारात तुम्ही हे सगळं मागवलं, तुम्हाला लक्षात येईल, अरे याचं शिक्षण काय, हा तर खाली कर्मचारी म्हणून काम करतो आणि हा कोण आहे, याची लायकी नाही त्या ठिकाणी, याचा अभ्यास नाही त्या ठिकाणी, तो मार खुर्चीवर बसला इसेची हाव खाऊ राहिला. माझ्या जे एका निदर्शनात आलं ते असं आहे, ही चांडाल चौकटी आहे. हे जे विशिष्ट लोक आहेत यांचा ग्रुप आहे आणि हा ग्रुप सगळा अटॅच आहे कार्यकारी अधिकाऱ्यांना. यांच्या मिटिंग होत असतात की आता याला इथनं बदलायचं आणि तिथं कोण नेऊन ठेवायचं, यांच्या आपसात मिटिंग होतात. आणि हे आमच्या सारख्याला म्हणा किंवा आमचे नेते आहेत, नामदार साहेब असतील, यांना फक्त कानावर घालता, साहेब हा चांगला आहे, याला आपल्याला घेतलं पाहिजे, असं होईल तसं होईल, हे सगळं वातावरण तयार करतात आणि वातावरण तयार करून ते लोक त्या ठिकाणी बसवले जातात. वस्तुस्थिती अशी आहे, तुम्हाला सांगतो, हेच लोक यांचेच कार्यकर्ते, म्हणजे कार्यकर्ते म्हणजे हे पुढारकी पण संस्थांमधलं तुम्हाला सांगतो, वेगळ्या वेगळ्या डिपार्टमेंटला इतकी मोठी लाईन आहे आहे यांची की यांचेच लोक त्या ठिकाणी बसवले जातात. एखाद्याची बदली करायची असेल तर आमच्या सारख्याला त्या कर्मचाऱ्याला घेऊन महिना महिना फिरावं लागतं, पण एखाद्या प्रमुख ठिकाणी कोण बसणार आहे हे एक महिना आधी डिक्लेअर होतं संस्थांमध्ये. आणि छाती ठोक म्हणून हे नालायक लोक सांगतात की हा बसणार आहे आणि बसणार. अरे एवढी मगरुरी आली कुठून तुमची, कस काय आली तुमची मगरुरी एवढी? म्हणजे तुम्ही सगळं लाभाच्या पदावाले एकत्र येतात, कार्यकारी अधिकाऱ्याला बरोबर घेतात, संरक्षण प्रमुखाला बरोबर घेतात आणि तुमचं तुमचं चालू आहे, म्हणजे बाकी काय कोण नाही जायचं. आणि तुमच्या बापाच आहे संस्थान, खुर्चीवर बसले म्हणजे तुमच्या बापच झाली ती खुर्ची. ही साई भक्तांची एक एक रुपये डोनेशन टाकणाऱ्या साई भक्तांची, डोनरची, या शिर्डी शहराची, या देशाची, तुम्हाला सांगतो सगळ्यांचा अधिकार आहे तिथं. खुर्चीवर बसले म्हणजे मालक झाले का तुम्ही? काही निर्णय घेणार का तुम्ही? लायकीचे लोक नाही का संस्थांमध्ये इतर ज्यांना हे पद तुम्हाला देता येत नाही, तेच लोक का पाहिजे? तिथून काढला की इथं, इथून काढला का तिथं, तेच लोक कशासाठी पाहिजे तुम्हाला? मी ही जी काय प्रेस घेतली हे शंभर टक्के हा विषय साहेबांपर्यंत जाणार आहे. त्यांनी मला विचारणा केली, हेच माझं सांगणार आहे जे मी आता बोललो ते. त्याच्यामुळं यात प्रश्नच येत नाही. शंभर टक्के ते दखल घेतील, सुजयदादा दखल घेतील, याच्यात मला कुठली शंका नाही. एक लक्षात घ्या, नेत्याच्या कानापर्यंत ही गोष्ट जाणार, मला विचारणं होईल नाही होईल, पण तुम्हाला एक सांगतो, जोपर्यंत कारभार सुरळीत होत नाही, जोपर्यंत हे नालायक लोक त्या ठिकाणी आपसात बसून पद वाट वाटायचं थांबणार नाही, जोपर्यंत हॉस्पिटल सुरळीत होणार नाही, तोपर्यंत हे जे काही प्रश्न आहेत हे माझे याच्या संदर्भात विचारणा असेल किंवा याच्या संदर्भात पाठपुरावठा असेल तो सर्व मी करणार आहे. तुम्ही जे गरीब कर्मचारी त्यांना तुम्ही बोलून त्यांना दमबाजी करून तुम्ही त्यांना भोळ पाडली आणि त्या लोकांना तुम्ही या ग्रोमोर मध्ये पैसे गुंतवण्यास भाग पाडलं आणि हे पैसे गुंतवत असताना त्या कर्मचाऱ्यांनी घरचे दागिने मोडले, मोटरसायकली गहाण ठेवल्या, त्यांचे सगळी जमापुंजी त्यांनी त्या ठिकाणी लावली आणि त्याच्या बदल्यात ह्या मोठ्या अधिकाऱ्यांना काय मिळालं तर दहा टक्क्यांनी पैसे मिळाले. माझी तर विनंती आहे पोलीस प्रशासनाला, जो ग्रोमोर मधला जो काही फ्रॉड झालेला आहे त्यात जे लोक अटक झालेले त्यांना उलट टांगून त्यांना जोडा, तेव्हा कळण यांचे कोण कोणाचे किती पैसे गुंतलेले. आणि मग एवढे पैसे यांच्याकडे येता कुठून, एवढे पैसे यांच्याकडे येता कुठून? आणि कर्मचाऱ्यांचे पैसे यांच्या भरोश्यावर कर्मचाऱ्यांनी पैसे त्या ठिकाणी लावले, ते पैसे परत द्यायची जबाबदारी कोणाची? सध्याची परिस्थिती बघता इतकी परिस्थिती बिकट आहे. जे डोनर आहेत, जे चांगले साई भक्त आहेत, जे पैसेवाले आहेत, त्यांना पी आर ऑफिसमध्ये, या पूर्वीच्या पण घटना मी तुम्हाला सांगतो, त्याच्यानंतर सिक्युरिटी ऑफिसरच्या ऑफिसमध्ये, कार्यकारी अधिकाऱ्यांच्या ऑफिसमध्ये या लोकांना घेऊन बसवण्यात येतं. ज्यावेळेस सेलिब्रिटी येतात त्यांच्याबरोबर यांना फोटो काढण्यासाठी यांना तो तो वेळ त्या ठिकाणी घालवत असतात. पण ज्या सुविधा आहेत या सुविधापासनं साईबाबा संस्थान, साई भक्त अद्याप वंचित आहेत असं माझ्या लक्षात आलेलं आहे. तुम्ही हॉस्पिटलचा विषय घ्या, हॉस्पिटलमध्ये इन्सेंटिव्हच्या नावाखाली डॉक्टरांच्या मारामाऱ्या झाल्या. जर मारामारीपर्यंत इतकी वेळ येते तर प्रशासन काय झोपा काढतं का? मला तर असं कळलं, माझ्याकडे पुरावा पण आहे की काही पेशंट ज्या वेळेस त्या ठिकाणी जातात काही ऑपरेशनसाठी, काही उपचार घेण्यासाठी, त्या ठिकाणी जिथं इन्सेंटिव्ह मिळतो, कसा इन्सेंटिव्ह मिळेल त्या पद्धतीचं त्या ठिकाणी त्यांना सांगितलं जातं. त्यांना असं सांगितलं जातं, एक्सरे घे, हे घे, ते घे, आपल्याला असं ऑपरेशन करावं लागेल. म्हणजे चाललंय काय?
आणि काय सगळं तुमचं लक्ष नाही याच्यावर? जर गोरगरिबाचं ते हॉस्पिटल आहे, बाबांच्या आशीर्वादाने सगळं चालतं, तुमचं जर लक्ष नाही तर तुम्ही थ- राहता कशासाठी त्या खुर्चीवर? एक लक्षात आलं, आवाज उठवल्याशिवाय आणि यांना जाब विचारल्याशिवाय प्रश्न हाताळ म्हणजे मार्गी लागत नाही. त्याचं जिवंत उदाहरण तुम्हाला सांगतो. मी गुरुवारचा त्या ठिकाणी अल्टिमेटम दिला होता, पण मी तिकडनं प्रेस झाल्यानंतर इकडे आल्यानंतर पाच मिनिटात उपोषण सुटलं आणि त्या मुलाला कामावर घेण्यात आलं. आणि त्या अनुषंगानेच आजची जी काय प्रेस बोलवली, याच्यात जर एक रुपयाचं जर खोटं असेल, मी जेवढे तुम्हाला प्र- म्हणजे जेवढं तुम्हाला आता मी प्रेसमधनं बोललो, एक जर रुपयाचा खोटा असेल ना.
साईंच्या पावनभूमीत गौरी गणपती आणि नवरात्रोत्सव निमित्त असंख्य ग्राहकांच्या पसंतीस उतरलेले राधिका गृह उद्योगाचे घरगुती खमंग चकली. तर त्वरा करा, कुरकुरीत, खमंग आणि खुसखुशीत चकलीचा आस्वाद घेण्यासाठी. घ्या राधिकाची चकली, एकदा खा तर खातच राहाल. सण उत्सवाचा एक खमंग अनुभव घ्या राधिका चकली सोबत. अवघ्या दोनशे रुपयात पाचशे ग्राम चकली. एकदा अवश्य खाऊन अनुभव घ्या. आमचा पत्ता द्वारकानगर, शिर्डी. मोबाईल नंबर चौऱ्याण्णव शून्य चार एकाहत्तर अठ्ठावन्न तीस.